शिंदे गटामधून नगराध्यक्षपदासह काही नगरसेवकांची उमेदवारी दाखल. पालघर नगरपरिषदेसाठी शिंदे गटाकडून नगराध्यक्षपदासाठी उत्तम घरत यांची अधिकृत उमेदवारी आज दाखल करण्यात आली. उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने उमेदवार आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यासोबतच काही नगरसेवकांच्या उमेदवारी अर्जाचंही दाखल प्रक्रिया पार पडली. अर्ज दाखल करताना पालघरचे आमदार राजेंद्र गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे तसेच ज्येष्ठ नेते रवींद्र फाटक हे विशेष उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पालघरकर आपल्या पाठीशी का राहतील असा विश्वास आहे आणि कुठल्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवणार आहात?
हे माझं 25 वर्षाचं कार्यकाळ, मला नक्कीच याचा फायदा होईल आणि मी कुठला पक्ष बदललेला नाही, मी एकाच पक्षातून लढत आहे. त्यामुळे मला माझ्या मागे असलेली जनता ही मी लोकांसाठी केलेले कामं हीच मला फायदेशीर ठरणार.
कुठले मुद्दे घेऊन नेमके जनतेसमोर जाणार आहे? कुठली विकास कामं आहेत तुम्ही किंवा कुठली अशी कामं आहेत ती राहिलेली आहेत आतापर्यंत?
पाण्यासारखा प्रश्न असेल तर पाण्याचा प्रश्न आहे, तर आम्हाला 10 MLD पाण्याचा आम्ही आरक्षित करण्यासाठी मागणी केलेली आहे. ती आता फायनल स्टेजला आहे, लवकरच पूर्ण होईल आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. ऑडिटोरियम असेल, रस्ते असतील, लाईट्स असतील, सगळ्या याच्यासाठी आम्ही प्राधान्य देणार
कोणा
कुठेतरी ड्रेनेज सिस्टीम जी पालघरमधली आहे त्याचा प्रश्न मोठा उद्भवतो नेहमी.
आहोत. ह्या गोष्टीसाठी आपण बघितलं तर पाणी जोपर्यंत 10 MLDचं पाणी आपल्याला आरक्षित होत नाही तोपर्यंत भुयारी गटार योजनेची प्रकल्प आपल्याला ह्या गेली मागची 5 वर्ष त्यासाठी थांबून गेलेली आहेत. पण आरक्षण झालं, पाणी आरक्षण झालं तर नक्कीच आपली पाण्याची योजना आणि भुयारी गटार योजना चालू.
आपल्यासमोर एका बाजूला भाजप आहे तर दुसऱ्या बाजूला सर्व महाविकास आघाडीचे पक्ष एकत्र आलेले आहेत. काय वाटतं, काय फटका बसेल भाजपचा या सगळ्यात?
नाही, नक्कीच आम्ही शिवसेना बाजी मारून नेतील त्याच्यात आणि आमचा विजय नक्की
पालघर नगर परिषदेवरती मागच्या काळामध्ये जे विकास काम आहेत त्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झालेले आहेत भ्रष्टाचाराचे. नेमकं काय प्रकरण आहे आणि पुढे याचा पाठपुरावा कसा करणार?
होईल. नक्कीच त्याच्यासाठी असं आरोप प्रत्यारोप होतच राहतात. आम्ही कामाच्या मागे असतो, त्यामुळे आम्ही त्या ह्याला जास्त प्राधान्य देणार नाही.